नमस्कार, माझं नाव विनय आणि माझ्या नव्या कोऱ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी आलो आहे त्या गावाचं नाव आहे पळसदरी. 11 11. हे पळसदरी स्टेशन आहे. हा जो समोर ट्रॅक आहे तो जातो लोणावळ्याला. तिकडे स्टेशन आहेत मंकी हिल, नंतर जामरुंग आणि ठाकूरवाडी आणि मग लागतं लोणावळा. आणि उजव्या बाजूला जो ट्रॅक आहे असा वळत जाणार आहे तो जातो खोपोलीला. आणि समोर जो दिसतोय ते डोंगर दिसतोय तो आहे सोनगिरी किल्ला. इकडे वर पळसदरीचा प्लॅटफॉर्म आहे आणि त्याच्या या साईडला आहे ही पाऊलवाट आणि या पाऊलवाटेने आपण स्वामी समर्थांच्या मठाकडे जाणार आहोत. खाली आहे वाहती नदी, त्याच्यावर ब्रिज आहे छोटासा. इथे आहे कालकाई देवीचं मंदिर आणि वर दिसतोय तो आहे सोनगिरी किल्ला. त्याला आवळसचा किल्ला पण म्हणतात, पळसदरीचा किल्ला पण म्हणतात. 1.5-2 तास लागतात वर जायला. हे उजव्या बाजूला दिसतंय ते श्री कालकाई मंदिर आहे पळसदरीचं आणि समोर दिसतोय तो ब्रिटिशकालीन रेल्वेचा ब्रिज, अंडर ब्रिज आहे असं म्हणू शकतो आपण. आणि खूप भारी असं लोकेशन आहे, एकदम छान वाटतं. पळसदरी ते पळसदरी स्टेशन, आवळस, मोहिली, मुगपे, चोची, कोंढाणे, खरवंडी, कोंदिवडे हा रस्ता आहे. इथे साकव, हा साकव आहे. याचं बांधकाम 2023 किंवा झालं माहीत नाही, 2000 फेब्रुवारी 2025.
आणि हे पळसदरी हे बोरघाटाच्या पायथ्याचं गाव आहे. वर आहे लोणावळा आणि बोरघाट खाली उतरतो आणि संपतो पळसदरीला. बोरघाटाला खंडाळ्याचा घाट पण म्हणतात. आणि स्वामी समर्थांचा मठ आहे इथे.
त्या नंबर तर लागत नाही बा.
हे आहे मस्त असं पळसदरी गाव. इकडे निगुडकर काका आहेत, त्यांच्याकडे मी चहा घेतला आणि <clears throat> त्यांचं छान असं घर आहे आणि इकडे गोठा पण आहे. हा व्हिडिओ तुम्ही बघितला असेल बऱ्याच चॅनलवर, आता मी पण बनवते. आणि मी आता जाणार आहे मठाकडे. आणि ही पळसदरीची फेमस अशी विहीर. महाप्रसादाला होतं लोणचं, बटाटा उसळ, वरण भात, बुंदी आणि पापड.
या पवित्र वास्तूत ब्रह्मांडाचे नायक श्री स्वामी समर्थ पुण्याहून मुंबईला जाताना या ठिकाणी विश्राम केला होता. केवळ 22 दिवसात ही वास्तू उभारण्यात आली. श्री समर्थ प्रत्यक्ष वानराच्या स्वरूपात येऊन आशीर्वाद देऊन मठाचे बांधकाम पाहून गेले आणि पारायण काळापैकी पहिले 3 दिवस स्वामी महारोग्याच्या स्वरूपात सर्वांच्या साक्षीने या भव्य दिव्य मंडपात वावरत होते. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अक्कलकोट निवासी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराज की जय. आज रविवार असल्यामुळे मठात खूप गर्दी होती, पण सुंदर असं दर्शन झालं. सुंदर असा महाप्रसाद मला सेवन करता आला. स्वामींचीच मेहरबानी. समोर दिसतोय सोनगिरीचा किल्ला. मस्त असं पळसाई देवीचं मंदिर आहे आणि मागे सोनगड आहे आणि जो वॉटरफॉल आहे, आता मी याच गचपणातनं या ह्याच्यातनं त्याने मला मार्गदर्शन केलं त्या मुलाने आणि मी इथपर्यंत पोचलो आहे. आणि आता आपल्याला इकडे धबधबा आहे या साईडला, तिकडे जायचं आहे. इकडे जाताना रस्त्यात हा समाधीचा स्टोन आहे, समाधी दगड. वाटेत हा एक ओढा लागला आहे, तो क्रॉस करून जायला लागणार आहे. धबधब्याकडे जाताना असा छोटासा ट्रेल करायला लागतो. एक दोन छोटे ओढे आहेत, ते क्रॉस करायचं आणि मग आपण धबधब्याशी पोचतो.
हा जो ओहोळ आहे हा ओहोळ आपल्याला पळसदरी वॉटरफॉल क्रॉस करताना वॉटरफॉलला जाताना क्रॉस करायला लागतो. आणि पळसदरी रेल्वे स्टेशनपासून एक 10 मिनटावर थोडासा जंगल ट्रेल केला की हा धबधबा येतो. खूप भारी वाटतंय. आता मी आलो आहे कर्जत खोपोली रोडवर. इकडे आहे पळसदरी आणि मग लागेल काय बरं पळसदरीत लागेल. आणि इकडे आहे माझ्या मते या साईडला आहे काय बरं कर्जत लागेल माझ्या मते. आणि या साईडला माझ्या मते खोपोली आहे. हे आहे पळसदरीचं डॅम. तिकडे आपल्याला त्या डॅमच्या बाजूने आपल्याला चालत जाता येतं. आणि पळसदरी रेल्वे स्टेशन माझ्या मते इकडेच आहे कुठेतरी, मला नक्की नाही लोकेट करता येते. आणि मस्त सुंदर असा कॅम्पिंग एरिया आहे. आणि इकडे आहे हा आहे सोनगिरीचा किल्ला. मस्त लोक एकदम पार्टी मोडमध्ये आहेत एकदम. आणि मी इकडे घेतोय चहा, दरेकर यांचा चहा. मस्त असं धरणाचं पाणी आहे आणि पळसदरी रेल्वे स्टेशनकडे जाणारा हा रोड आहे. अशा तऱ्हेने पळसदरीशी संबंधित हा व्लॉग मी इथेच संपवतोय. माझं चॅनल आवडला असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कॉमेंट करा. परत भेटू पुन्हा एका नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.
वेड्या म्हणजे चुकीचं आहे म्हटलं. खोपोली त्या बाजूने.